सांगली विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार समाजसेविका श्रीमती जयश्रीताई पाटील यांचा प्रचार शुभारंभ आज सांगलीचे आराध्य दैवत श्री गणपती मंदिर येथे नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला नेहमी असतं जनतेचं माझ्यावरती लक्ष म्हणून माझी उमेदवारी आहे अपक्ष असे वक्तव्य अपक्ष उमेदवार जयश्रीताई पाटील यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले यावेळी विवेक पवार महेश बजबळकर अभिजित यमगर नंदकुमार खैरमोडे काटेमामा अकबर मुंशी अमीर बावडेकर अर्चना घाडगे सारिकाताई भोसले शीतल थोरवे स्वातीताई राजपूत संगीता साळंके आदी नागरिक उपस्थित होते नमस्कार मी जयश्रीताई पाटील समाजसेविका आज आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा यांच्या मंदिरासमोर आपण श्रीफळ वाढून आपल्या प्रचाराची शुभारंभ केलेला आहे आणि त्या शुभारंभास माझ्या सर्व माता भगिनी बघ आणि वडीलधारे उपस्थित होते आज आपल्या प्रचाराची खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे मी पूर्ण विधानसभा क्षेत्रामध्ये स्वतः फिरून घराघरात आपलं कॅरम हे चिन्ह पोहोचवण्याचा प्रयत्न करेन कारण सांगलीकरांचं कायमच आहे माझ्यावर लक्ष म्हणून मी लढत राहते अपक्ष धन्यवाद